चला, उद्या गुरुवार आहे. मला आता साबुदाणा भिजवायचा आहे. कशात भिजवू? हे घेतलेलं आहे मी कटोरं. आता आपल्या साबुदाणा शोधायचा आहे. भेटतो का बघू आपल्याला. ते मी आलेलं आहे इथे. भेटला, भेटला, भेटला. हा भेटला आपला साबुदाणा. आता आपण भिजवू याला. बघा, एवढं असं 2-3 मिनिटं थांबावं लागतं. आता आलं पाणी. मस्त याला धुवून घेऊ आपण. अशा प्रकारे आपला फायनली साबुदाणा भिजायला टाकलेला आहे. थोडंसं पाणी टाकणार आहे, म्हणजे जास्त कोरडं नको ना व्हायला त्याच्यामुळे. तर बघू शकता इथे थोडंसं. तर आता इथे मी फायनली साबुदाणा भिजू घातलेला आहे. आणि आता इथं सकाळची भाजी आहे शेपूची, म्हणजे मी शेपूची भाजी होती ना आणलेली मिस्टरांनी, आता मी ती शेपूची भाजी खाणार आहे. तुम्हाला दाखवते. ताट आहे. घेतलेली मी एक प्लेट.
सकाळी शेपूची भाजी केलेली होती. एवढा भाजीत होऊन जाईल माझं. कशाला उगा डबल टिबल करत बसायचं, खाणार एक जण. कारण की सकाळचं उरून जातं तर मग खाणार काय. तर इथं भाजी होती, इथे मी चपात्या बनवलेल्या होत्या आणि तुम्ही आता घेतलेल्या आहे 2 चपात्या. ठीक आहे. आता इथे एका साईडला घ्यायचं आहे मला पाणी. पाण्यासाठी आपल्याला जावं लागेल तांब्याकडे. फायनली तांब्या भेटलेला आहे. आता आपल्याला घ्यावं लागेल फायनली पाणी. ओके, तर आता आपला असं ताट सजलेलं आहे. चला आता आपल्याला ठेसा राहायला आणायचा, आणू आपण. कोल्हापुरी ठेसा बघितला. आता आम्ही दोघं बघू शकतो, इथे शेपूची भाजी आहे, इथे चपाती आहे, इथे मिरची आहे आणि इथे माझा बच्चा आहे. खा मग, चल खा पटकन, खा बाई बाबड्या खा. का उरलं का तो छातीला खाज होती का? खा लवकर. श्वास नाही घेता येत का? हां, श्वास नाही घेता येते ना? नाकाचं शिकरून ये वय साफ करता भरलंय नाक तुझं एक, म्हणून तुला श्वास नाही घेता येते. वय पटकन जाय, नाक शिकरून ये और पटकन काय लवकर. खा. थोडंसं लागन, दोन चार घास का नाही होत. होते आली ताली उलटी. और पटकन.
मका काय खाते? हा, काय बनव.